असं बोटाने जर नुसतं आपण प्रेस केलं ना तरी इथे तुम्हाला हा वॉलनट आठशे रुपयापासून इथे बदाम चालू होतोय. आठशे साडेआठशेच्या पासून तुम्हाला इथे काजू मिळतात. जो पिस्ता आहे तो तुम्हाला एक हजार रुपये. सूर्यफुलाच्या बिया आहेत, पंपकिन सीड्स, म्हणजे एक किलो तुम्हाला नव्वद रुपये किलोनी पडते. ही सत्तर रुपये किलो आहे. तीनशे रुपये किलोनी जिरा आहे. हड्डी मजबूत करण्यासाठी हा मोठा डिंका असतो, म्हणजे एकशे दहा रुपये किलो आहे. चारशे रुपयाचं तुम्हाला इथे एकशे दहा रुपयाला मिळते. हे पाचशे ऐंशी रुपये किंमत आहे, तुम्हाला तीनशे रुपये केशर मिळते. सहाशे रुपये किलो मध्ये तुम्हाला इथे गरम मसाला मिळते. हे सगळे फ्लेवरच्या आवला कॅन्डी आहेत, ते दोनशे रुपये किलोनी आहेत. ये बहुत मीठा है, ये वाला छोटा वाला, म्हणजे पंधराशे रुपये प्राइस आहे बॉक्सवर. आणि तुम्हाला इथे मिळते सिक्स फिफ्टी रुपयाला. बघू शकता एकदम मोठीच्या मोठ्या गोणीमध्ये काजू आहेत. हे एकशे ऐंशी रुपयाला खारीक आहेत. हा, दोनशे ऐंशी रुपये किलोनी आहे. यांच्याकडे फेमस आहेत पापड, हे दोनशे ऐंशी रुपये प्राइस आहे, एकशे साठ रुपयाला मिळत आहेत. आणि एवढी सगळी शॉपिंग करतात कारण यांच्याकडे एकदम एक नंबर क्वालिटीचं सगळं dryfruits मिळतं. तिथे ज्या ज्या गोष्टी तुम्ही घ्याल त्या तुम्हाला घरपोच मिळतील. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे Vashi च्या एफ एम सी मार्केटमध्ये. तर इथे मी आज तुम्हाला आणि ड्रायफ्रूटचा होलसेल मार्केट दाखवणार आहे, जिथे तुम्हाला होलसेल आणि रिटेल या दोन्हीही रेटमध्ये तुम्हाला इथे dryfruits मिळतील. ड्रायफ्रूटसोबत इतरही बऱ्याचशा वस्तू आहेत इथे, म्हणजे बरेचसे फूड्स आहेत ते तुम्हाला तुम्ही शॉपमध्ये गेल्यानंतर दाखवते. तर या शॉपमध्ये येण्यासाठी आपल्याला यायचं आहे Vashi च्या एफ एम सी मसाला मार्केटमध्ये. आणि मसाला मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे यायचं आहे ई फोर्टी सेवन या शॉपमध्ये. हा आहे Vashi चा एफ एम सी मार्केट आणि एफ एम सी मार्केटमध्ये ई सेक्शनमध्ये ड्रायफ्रूटचं एक शॉप दाखवणार आहे, जिथे एक एकदम प्रीमियम क्वालिटीच्या, एकदम छान अशा क्वालिटीच्या dryfruits आहेत. ड्रायफ्रूटसोबत इतरही वस्तू आहेत, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. गणेश एंटरप्राइजेस होलसेल आणि रिटेल दोन्ही पण इथे तुम्हाला वस्तू मिळतील, म्हणजे ड्रायफ्रूट मिळतील आणि ड्रायफ्रूटसोबत तुम्हाला इतरही सगळ्या गोष्टी मिळतील. मसाल्यांचं मसा गरम मसाले पण आहेत आणि खजूर वगैरे सगळं प्रकारचे तुम्हाला इथे वस्तू काय काय आहेत तर ते मी तुम्हाला दाखवते या व्हिडिओमध्ये. या शॉपचे ओनर आहेत, त्यांची ओळख मी तुम्हाला करून दाखवते. सर, नाव काय तुमचं?
राजकुमार कियानी.
राजकुमार कियानी.
कियानी
कियानी, अच्छा. अ, क्या क्या टाइप्स के आपके इधर dry fruits है?
सब dryfruits है, पिस्ता है, बादाम है, कैशू नट्स है, सब अंजीर है, होलसेल हाँ, जो शॉप वाले हैं वो सब लेके जाते हैं.
सब dryfruits सब है. और होलसेल या रिटेल दोनों भी? शॉप वाले जो होलसेल में लेके जाते हैं और रेगुलर कस्टमर के लिए भी अवेलेबल है ना? ओके, म्हणजे रेग्युलर आपण नॉर्मल कस्टमरसाठी पण इथे तुम्हाला dryfruits मिळतील. तर बघूया आता इथे आपण काय काय प्रकारचे dryfruits आहेत. काजू का काय रेट आहे?
एट फिफ्टी से स्टार्टिंग है, eight hundred, eight fifty.
eight fifty, साडेआठशे पासून तुम्हाला इथे काजू मिळते. आणि बदाम अ, बदाम काय रेट आहे?
बादाम एट हंड्रेड से,
एट हंड्रेड से. और पिस्ता?
पिस्ता पंद्रह सौ।
प- पिस्ता पंधरा सौ. आणि अ, हे वॉलनट?
ये ये है वो थर्टीन हंड्रेड है, ये नाइन इलेवन हंड्रेड है, ये
थर्टीन हंड्रेड. अच्छा, ये तेरह सौ रुपये और ये ग्यारह सौ रुपये.
ग्यारह सौ रुपये में।
और ये वाला?
ये सिक्स एटी।
Six eighty. ये ऐसा तुट जाते, ये हाथ हाथ से तुट जाते क्या?
हाँ
हे बघा, असं बोटाने जर नुसतं आपण प्रेस केला ना,
इसमें डालो ना, नहीं ना
हे बघा, तरी इथे तुम्हाला हा वॉलनट तुटेल, म्हणजे हा जो अ, काय अक्रोड आहे तो तुटला जातोय बघा. अंजीर कैसे है? Eleven hundred. बदाम का क्या रेट बोले?
Eiट हंड्रेड.
एट हंड्रेड म्हणजे आठशे रुपयापासून इथे बदाम चालू होतोय. काजूचं काय रेट आहे?
काजू एट हंड्रेड, एट फिफ्टी.
आठशे, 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 साडेआठशेच्या पासून तुम्हाला इथे काजू मिळते. आणि तुकडा काजू?
टुकड़ा काजू आएगा आपको, वो भी एट हंड्रेड आएगा.
ये भी एट हंड्रेड, ओके. और पिस्ता क्या रेट है?
पिस्ता सिक्सटीन हंड्रेड. पिस्ता विदाउट शेल.
सिक्स्टी म्हणजे सोळा सौ.
हाँ
अच्छा, म्हणजे विदाउट सालीचं आहे, साल काढलेला आहे, सा सोळा सौ.
हाँ सिक्सटीन. और विथ शेल, हाँ विथ शेल आएगा वन थाउजेंड.
हां, वन थाउजंड. आणि अ, सालीसकट जो पिस्ता आहे तो तुम्हाला एक हजार रुपये मला एक हजार रुपयामध्ये मिळतोय.
ये सोल्टेड है,
आणि हे सगळे सीड्स आहेत, अ, सूर्यफुलाच्या बिया आहेत, पंपकिन सीड्स म्हणजे अ, भोपळ्याच्या बिया आहेत. आणि अ, या कसल्या बिया आहेत? ये कौन से बी?
ये वाटरमेलन है,
अच्छा, हे वॉटरमेलनचे बिया आहे, म्हणजे सगळ्या बिया आहेत, chia seeds वगैरे आहेत, अलसी आहे, अ, आपले अ, सब्जा आहे,
chia chia seed, सब्जा, ब्लैक तिल,
हां, ब्लॅक तिल आहेत आणि ब्लॅक पेपर आहेत, म्हणजे अ, क- काळी मिरी आहे, राई आहे.
ब्लैक पेपर.
राई कैसी आहे?
राई आएगा ninety rupees
Ninety rupees kilo.
पर के जी.
एक किलो तुम्हाला नव्वद रुपये किलोनी पडते. और ये अ, मशी अ, मिसरी बोलते ना इसको, खडी साखर आहे, मोठी खडी साखर. कितना आहे?
ये नाइन्टी में आएगी और ये आएगी सेवेंटी में.
ही सत्तर रुपये किलो आहे आणि ही नव्वद रुपये किलो आहे. आणि जिरा कसं आहे?
जीरा आपको थ्री फोर्टी.
साडेतीनशे रुपये किलोनी जिरा आहे. आणि अ, हे दालिया,
और ये धनिया दाल है टू एटी.
धने दाल टू एटी, एक अ, दो सौ अस्सी रुपये किलो, स्वस्त आहे मग.
हाँ वन पर के किलो किलो.
आणि अ, हे डिंक आहे ना?
डिंग डिंग
हा, हे डिंक आहे, हा हड्डीसाठी असतो ना, हड्डी मजबूत करण्यासाठी हा मोठा डिंक असतो, म्हणजे बघा असा.
डिंग कतीरा.
हा, और ये कितने का है?
ये फर्स्ट वाला है three forty, three sixty and four hundred.
हा चारशेला आहे आणि हा साडेतीनशेला आहे. ब्लॅक, ये ब्लॅक तिल, ब्लॅक तिल तिल आहे ना, Three twenty.
Three twenty, three twenty.
अच्छा, म्हणजे तीनशे वीस रुपयाला आहे. मेथी कशी आहे?
Methi one ten, one ten per K G.
one, अच्छा, वन टेन म्हणजे एकशे दहा रुपये किलो आहे. ओवा
अजवाइन, अजवाइन four forty, four forty, four forty and three twenty.
four fifty, four forty, three twenty. अच्छा, म्हणजे तीनशे वीसला आहे आणि चारशे चाळीसला पण आहे. आणि ते तयार केलेले मसाले आहेत, अख्खा अख्खी हळद पण आहे आणि पावडर पण आहे, पावडर हळद पण आहे, सेलमची हळद आहे.
Salem, Salem का है.
ओके. और ये क्या है?
ये मुखवास है.
मुखवास है. ये कैसे है?
One ten.
One ten, एक सौ दस में. अरे वा, मस्त. इथे बघा, प्राइस बघू शकता तुम्ही, तीनशे चौऱ्याण्णव, तीनशे सत्त्याण्णव म्हणजे जवळ चारशे रुपयाचं तुम्हाला इथे एकशे दहा रुपयाला मिळते. ये चार सौ रुपये के एक सौ दस रुपये मिलते हैं? अच्छा, वो कैसे ओरिजिनल केसर कैसे है?
Two sixty one gram.
Two sixty one gram.
Two sixty.
दोनशे साठ रुपयाला एक ग्राम तुम्हाला ओरिजिनल केशर मिळते. आणि हा कुठला केशर आहे? ये वाला कौनसा है?
हाँ, ये माउंट का है, वो बेस्ट है.
ये कैसे है?
ये आपको three hundred.
Three hundred. हा बघा, इथे पाचशे ऐंशी रुपये किंमत आहे. तुम्हाला तीनशे रुपयामध्ये केशर मिळते. केशर बघू शकता, ओरिजिनल केशर आहे हा. एक ग्राम असेल ना?
One gram.
हां, वन ग्राम अ, केशर आहे. पाचशे ऐंशी म्हणजे अर्धा, जवळ अर्ध्या किमतीमध्ये तुम्हाला हा केशर मिळतोय. गरम मसाले का क्या रेट है?
जायफल है, कबाब चीनी है, लवंग है, अलग अलग है.
मतलब ये पूरा जब मिक्स लेंगे तो कैसा पड़ेगा?
मिक्स पाव किलो आएगा, टू फोर हंड्रेड में आएगा. टू फिफ्टी ग्राम सब मिक्स में आएगा.
हाँ.
फोर हंड्रेड में पाव किलो आएगा. इससे कम वाला भी, हाँ, चार सौ रुपये बेस्ट आएगा और पा, पाव किलो.
चार सौ. अच्छा, चारशे रुपये किलो. बेस्ट बेस्ट वाला आहे तो चा- हां, चारशे रुपयेचा पाव किलो आहे.
हाँ, बेस्ट क्वालिटी है.
म्हणजे हां, बेस्ट क्वालिटी. आणि कमी क्वालिटीचे जर तुम्ही घेतलेत, हाँ,
वो आए वन फिफ्टी में भी आएगा और टू हंड्रेड में भी आएगा.
वन फिफ्टी में भी आएगा.
हाँ, वन फिफ्टी में वो हल्का क्वालिटी है नहीं, बेस्ट क्वालिटी, टॉप क्वालिटी
अच्छा, तुम्हाला इथे दीडशे रुपये किलो पा सॉरी, दीडशे रुपये पावपासून अ, गरम मसाला मिळते, म्हणजे मिक्स गरम मसाला.
है. फोर
पण जशी जशी तुम्ही क्वालिटी वाढवाल त्याप्रमाणे तुमचे तुम्ही इथे रे म्हणजे त्या त्या रेटमध्ये तुम्हाला इथे गरम मसाला मिळेल. पण तिथे दीडशे रुपये पावपासून गरम मसाला मिळते.
वो वो फ्रेश उसी टाइम पे जो क्वांटिटी डाल के फ्रेश बना के देते हैं.
सिक्स हंड्रेड किलो में कौन सा रहता है? अच्छा, मतलब सिक्स हंड्रेड में मिलता है एक के वन के जी फ्रेश बना के देते, म्हणजे त्यावेळी बनवून सगळं देतात.
हाँ, फ्रेश बना के देते हैं सब सब.
हां, पण सहाशे रुपये किलोमध्ये तुम्हाला इथे गरम मसाला मिळतोय. हल्दी का क्या रेट है?
Two eighty पर के जी.
to eighty.
हाँ
अच्छा, पर के जी. और ये अ, सुंठ है ना?
हाँ सर, ये थ्री हंड्रेड.
ये कैसी है? Three hundred. और ये क्या आवला कँडी है क्या?
हाँ बोला, हाँ, सब सब, हाँ, Two eighty.
ये सगळे फ्लेवरच्या आवला कँडी आहेत. अ, कैसे किलो ये? To eighty म्हणजे दोनशे ऐंशी रुपये किलोमध्ये तुम्हाला आवला कँडी मिळतात. वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये आहेत.
ये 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 आएगा टू हंड्रेड में, this one
मग हे बघा, ते आहे ते दोनशे रुपये किलोने आहेत आणि बाकीचे जे फ्लेवरवाले आहेत वेगवेगळे. आणि ये कैसी आहे?
two twenty.
To twenty. अच्छा, वेगवेगळे फ्लेवर, जसे फ्लेवर घ्याल त्याप्रमाणे रेट असतील. आणि ये काय बेलफल आहे?
बेलफल, बेलफल.
बेलफळची अ, बनवलेलं आहे. क्या पाक बना है क्या इसका?
हाँ, ये मुरब्बा है इसका, बेल
मुरंबा बनवलेला आहे. आणि बेलफळ अच्छा रहता है ना सेहत के लिए?
ठंडा रहता है.
हां, अच्छा असं म्हणजे चांगलं असतं ते. आणि हे अ, हे कैसे खजूर आहे?
ये थ्री सिक्सटी.
Three sixty. Taste चांगली आहे याची खजूरची. आणि कलमी खजूर होते ना याला?
कल में दूसरी है, ये ट्यूनी शेप है.
ट्युनीसाठी. अच्छा, ये कैसा खजूर आहे?
ये वाला?
हाँ.
हाँ, ये two sixty.
Two sixty.
Two hundred.
Two hundred, दोनशे रुपये किलोपासून तुम्हाला इथे काळा खजूर मिळते.
Two forty,
टू फोर्टी, एक दोनशे चाळीस आणि टू हंड्रेड.
four hundred, four hundred.
अच्छा, आणि ये ये क्या है? सब dryfruits आहे क्या?
ये सब ड्राइट्स है.
अच्छा, म्हणजे जे फ्रुट्स असतात ते ड्राय करून सुकवून त्यांना dryfruits केलेत, म्हणजे फ्रूट असतात ते आपले रेग्युलर फ्रूट असतात. आणि तिथे मुखवास आहेत, म्हणजे जे बडीसोप्स आहेत ना, तर त्या आहेत. आणि खोबरा कैसा आहे? सुका खोबरा?
Two twenty.
To twenty. अच्छा, धनिया, धणे?
धनिया टू ट्वेंटी.
टू ट्वेंटी. लसूण?
लहसुन टू एटी.
टू एटी असं आहे. आणि मखाणे वगैरे कैसे आहे?
मखाना आएगा टू फिफ्टी ग्राम आएगा थ्री फिफ्टी में.
थ्री फिफ्टी, म्हणजे साडेतीनशे रुपयामध्ये तुम्हाला पाव किलो मखाणे मिळत आहेत. और ये सेव कैसे आहे? टू फोर्टी में के जी, दोनशे चाळीस रुपये किलो आहे. और ये वाला सेव?
ये सिक्स रुपीज़ में.
साठ रुपये में. हे बघ, हाफ के जी.
हाफ के जी.
अच्छा, एकशे वीस रुपये किलो आहे. अरे, मनुका का काय रेट आहे?
Two eighty.
छोटा मनुका आहे, मस्त वाटतंय हा. गोड आहे मनुका एकदम, टेस्टला पण छान आहे. ये बहुत मीठा है, ये वाला छोटा वाला.
अफगानी है.
अफगानी कुछ अलग ही लग रहा है, मतलब टेस्ट के लिए बहुत अच्छा लग रहा है. खूप टेस्टी आहे, टेस्ट करून बघितला. ब्लॅक मनुके आहेत, याची पण टेस्ट खूप छान आहे, मस्त गोड आहेत, खूप टेस्टी आहेत. पण स्पेशली मला हे मनुके खूप जास्त आवडले. अ, बहुत टेस्ट में अच्छा है. ये कैसे किलो है?
कौन सा वाला? ये फोर फोर हंड्रेड में आएगा.
फोर हंड्रेड में. और ये वाला?
ये वाला आएगा टू एटी में.
टू एटी. और दूसरा?
ये थ्री ट्वेंटी.
Three twenty.
और ये five eighty.
Five eighty black वाला. हे सगळ्यात भारी आहेत अ, खजूर मेडजूलचे, अ, एकदम एक नंबर क्वालिटीचे असतात हे. हां, चौदाशे नव्वद रुपये म्हणजे पंधराशे रुपये प्राईज आहे बॉक्सवर आणि तुम्हाला इथे मिळते Six fifty रुपयाला.
Six fifty.
आणि एकदम एक नंबर क्वालिटीचे जे खजूर असतात. आणि या खजूरची तुम्ही साईज बघू शकता, एकदम मोठी साईज आहे. हे बघा, एवढी मोठी साईज असते खजूरची. अ, सगळ्यात एक नंबर क्वालिटीचा हा खजूर आहे मेडजूलचा. खूप मस्त खजूर आहे, टेस्टी असतो आणि एकदम अ, अ, शरीरासाठी खूप चांगला असतो खजूर हा. तर बघा, आतमध्ये इथे तुम्ही बघू शकता स्टोअर भरपूर आहे आणि काजू बघू शकता, एकदम मोठीच्या मोठ्या गोणीमध्ये काजू आहेत. आणि इथे बघू शकता हे खारीक आहेत. खा अडीचशे रुपये किलोमध्ये तुम्हाला चा- एक नंबर क्वालिटीचे खारीक मिळते इथे.
ये बताना.
ये कैसे? हे बघा, हे एकशे ऐंशी रुपयाला खारीक आहेत. मस्त आहेत, एकदम छान असे प्रीमियम क्वालिटीचे आहेत. हे बघा, हे रक्तवाढीचे खा खा- खारीक असतात, हे तीनशे वीस रुपयाला असतात. अ, ती हा, अरे तुकडा कैसा आहे? तुकडा पण आहे इथे, म्हणजे बी काढ बी काढलेली याची याची आणि अ, लाडू वगैरे करायला छान आहे, म्हणजे जास्त मेहनत करायला लागत नाही. दोनशे ऐंशी ना, दोनशे ऐंशी रुपयाला इथे अ, खारीकचा तुकडा मिळतोय. आणि अ, इथे पण बघू शकता भरपूर स्टोअरमध्ये आतमध्ये गोडाऊन पण आहे त्यांचं आणि हे सगळं dryfruits वगैरे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आतमध्ये पण. इथे सगळ्या प्रकारच्या बडीसोप्स आहेत वेगवेगळ्या, भरपूर बडीसोप्स आहेत. हे बघा, वेगवेगळे फ्लेवरमध्ये आहेत. हे कैसे किलो बडीसोप्स?
दो सौ अस्सी रुपये किलो.
दो सौ अस्सी रुपये किलो. शंभर ग्राममध्ये पण मिळेल बडीसोपी.
तीस रुपये.
ती तीस रुपयाला शंभर ग्राम आहे ही. हे भारी आहे. हे चिंचचे चॉकलेट आहेत. चिंच इमली करायचं ना हे?
हाँ, साठ रुपये पाव किलो.
साठ रुपये पाव किलो. अच्छा, मस्त आहे. आणि बघा, मसाला काजू पण आहे तिथे. मसाला काजू का काय रेट आहे?
ये हजार रुपये किलो.
हजार रुपये किलो. मसाल्यांमध्ये बनवलेले आहेत खा- काजू. हे मसाला काजू आहेत. हजार किलो आहे बी.
ये इमली है, ये लड्डू है.
इमली इमली हे कैसी आहे?
सेम साठ रुपये, टू फिफ्टी ग्राम.
साठ रुपये पाव किलो आहे इमली, म्हणजे च- चिंचेची गोळी आहे. तर इकडे बघा, आंबवडी जवळजवळ किती? दोनशे ऐंशी ना?
जी हाँ.
हां, दोनशे ऐंशी रुपये किलोने आहे.
ये अपना नाम.
बघा, जय गणेशचा एंटरप्राइजेसचा से सेवन सीड्स आहेत. सगळ्या सीड्स आहेत ज्या आपल्या शरीरासाठी चांगल्या असतात खाल्लेल्या.
वन थर्टी में to fifty gram.
One thirty में एकशे तीस रुपयामध्ये टू फिफ्टी, म्हणजे पाव किलो आहे का?
हम्म
पाव किलो आहे. सगळ्या सीड्स आहेत, भाजून म्हणजे चांगल्या एक ड्राय हे केलेल्या आहेत त्या.
सब है इसमें.
जेली आहे क्या? कैसे ये?
ये तीन सौ बीस रुपये किलो है.
तीनशे वीस रुपये किलो आहे. तीनशे वीस रुपयाला किलो आहे. ती जेलीचे चॉकलेट आहेत. इकडे पापड पण आहेत, सिंधी पापड म्हणून. तर क्या क्या रेट में ये?
वन सिक्सटी में आएगा, आधा kilo, half K G.
One sixty में आधा किलो, म्हणजे तीन सौ बीस रुपये किलो आहे.
ये
और लिज्जत पापड सारखेच आहेत.
उड़द, उड़द का है.
हां, उडदचे आहे, वेगळे आहेत पण हे जिराचं, जिरं आणि काळी मिरी वगैरे सगळं आहे ह्याच्यामध्ये, जिऱ्याचं आहे. आणि अ, यांच्याकडे फेमस आहेत पापड हे. दोनशे ऐंशी रुपये प्राईज आहे, एकशे साठ रुपयाला मिळत आहेत सिंधी पापड.
ये
लहसुन, पहाड़ी
हे
पिकन नट्स
लहसुन,
बघ, पिकल नट्स.
है.
पीकन नट्स है ये. यू एस ए
अच्छा,
ये
का नट्स है
यू एस ए का?
हेजलनट है.
ये. हेजलनट.
हे हेझल नट्स आहेत. अच्छा, हे डीप फ्रीज फ्रीजरमध्ये ठेवले जातात जे बाहेरचे असतात ड्रायफ्रूट.
और ये मैकडमिया है.
अच्छा, हे बघा, सगळं ए टू झेड प्रकारचे तुम्हाला इथे dryfruits मिळतील. आणि काश्मीरी लसूण पण आहे इथे यांच्याकडे. आणि अं, बघा, हे बघा, हे काश्मीरी लसूण आहे.
ये है मैडम, कश्मीरी लहसुन ये रही. कश्मीरी लहसुन है ये.
कैसे ये?
ये अठारह सौ रुपये किलो आएगा.
अठरा सौ रुपये किलो आहे हा लसूण.
इससे छोटी वाली साइज है और बढ़िया ही है.
छोटी है.
ये सोलह सौ है.
अच्छा, ये सोळा सौ रुपये आहे आणि दुसरा मोठावाला अठरा सौ आहे. ऑनलाईन पण शॉपिंग करू शकतो. आणि अ, इथे बघा, इथे कुरिअरवाले आपल्या जे आहेत तर ते अ, इथून जे जे काही आपण शॉपिंग करतो तर हे घेऊन जातात. तर तुम्ही कसं घेऊन जाता म्हणजे इथे?
ऑनलाईन बुकिंग केली आहे त्यांनी. आता हे मी कळंबोलीत सोडणार.
कळंबोलीला सोडणार. अच्छा, बघा, हे सगळे बघा, एवढे सगळे dryfruits इथून घेऊन जातात आणि एवढी सगळी शॉपिंग करतात, कारण यांच्याकडे एकदम एक नंबर क्वालिटीचं सगळं dryfruits मिळतं. त्याच्यामुळे भरपूर क्वांटिटीमध्ये इथे शॉपिंग होते. तर अ, हे बघा, हे कुरिअरवाले आहेत तर ते अ, इथून सगळं मटेरियल घेऊन जातात ज्या आणि अ, अ, कुठपर्यंत शॉपिंग होते म्हणजे मुंबईमध्ये कसं, Vashi मध्ये?
All
मुंबईमध्ये पण जातो.
पूर्ण मुंबईमध्ये.
हो.
अच्छा, म्हणजे चार्जेस वगैरे कसे असतात त्याचे?
चार्जेस तो अभी जैसे केजी के हिसाब से, किलोमीटर के हिसाब से है, लेकिन मिनिमम
किलोमीटर वो.
किलोमीटर के हिसाब से.
देते लेते हैं हम उससे.
अच्छा, मिनिमम चार्जेस लेते. ओके, मिनिमम चार्जेस असं जास्त चार्जेस घेत नाहीत, पण अ, तुम्हाला पूर्ण मु पूर्ण मुंबईमध्ये तुम्हाला इथे डिलिव्हरी होईल. म्हणजे तुम्ही मोबाईलमध्ये अ, यांच्याशी जॉईंट व्हा, स्क्रीनशॉट मारून तुम्ही इथे मोबाईलमध्ये तुम्ही इथे सगळे रेट असतात ते सांगतीलच. तर मोबाईल नंबर देते मी तुम्हाला आणि त्याच्यामध्ये मोबाईलमध्ये तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करू शकता आणि घरपोच तुम्हाला इथे सगळं dryfruits किंवा इथे ज्या ज्या गोष्टी तुम्ही घ्याल तर त्या तुम्हाला घरपोच मिळतील. तुम्ही पाहिलेच असेल, इथे खूप मस्त आणि छान अशा क्वालिटीचे सगळे dryfruits आहेत, मसाले आहेत आणि इतरही बऱ्याचशा वस्तू आहेत ज्या तुम्हाला मी दाखवलेल्याच आहेत. तर आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा ड्रायफ्रूटची, गरम मसाल्याची आणि इतरही बऱ्याचशा गोष्टीची. तर आजचा हा माझा Vashi मधला A P M C मार्केटमधला ड्रायफ्रूटचा शॉप तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढं नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.